म्हातारीचा चौदावा झाला आणि पोरानं घराला मोठा टाळा लावून म्हाताऱ्याला एसटीत घालून कायमचा शहरात आणला. पण उभं आयुष्य रानमाळ्यात गेल्यानं त्याचं मन काही इथे रमत नाही. तो खुर्चीत बसून गरगर फिरणाऱ्या पंख्याकडं नुसता एकटक बघत राहतो. जगून झालेल्या आयुष्यावर विचार करत राहतो. मग सकाळी पाच वाजता उठून अंथरुणात बसून राहतो. आतील नळाला पाण्याचा आवाज आला की बादलीभर थंड पाणी रापलेल्या देहावर मारून घेतो. तसा तो सहा पासूनच चहाची वाट पाहत बाहेरच्या हॉलमध्ये टांगलेल्या घड्याळाकडे बघत बसून असतो. आतल्या बेडरूमचा दरवाजा उघडण्याची वाट बघत कित्येक वेळा तो हलणाऱ्या मानेनी आत डोकाहून बघतो. मग एकेकाळी भल्या पहाटे बाहेरच्या चुलीवर म्हाताऱ्यानी चहासाठी ठेवलेलं जर्मलचं पातेलं त्याच्या डोळ्यासमोर दिसू लागलं. मग दहा वाजता सुनीनं कपातून दिलेला चहा थरथरत्या हातानं घशात वतून तो धोतर आवरत जिन्याच्या पायऱ्या उतरत सोसायटीच्या गार्डनमध्ये आपल्या थकलेल्या शरीराला आराम देतो. मग नंतर घरी येऊन दुपारची झोप झाल्यानंतर सून त्याला उरलेली मॅगी एका ताटात देते. मग खाता खाता त्याला वस्तीवरच्या लिंबाच्या झाडाखाली उन्हाळ्यात म्हातारीने वाऱ्यावर शेवाळ्याचा साज मांडलेला आठवतो आणि त्याच आठवणीत म्हातारा शेवटचा श्वास घेतो.